नमस्कार, मी निकिता, सेलिब्रिटी प्रमोटर्समध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. येत्या 16 फेब्रुवारीला Shivrayancha Chhava हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतो आहे. याच निमित्ताने भूषण आपल्यासोबत आहे. खरं तर खूप खूप स्वागत आहे. काल आम्ही ट्रेलर पाहिला मुंबईमध्ये.
जय शिवराय. धन्यवाद.
जय शिवराय. आम्ही काल मुंबईमध्ये ट्रेलर पाहिला. खूप मोठा सोहळा काल तिथे असं आयोजित करण्यात आला होता. आजसुद्धा खूप मोठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या संपूर्ण सोहळ्याचा एक आपण साक्षीदार आहोत. आपण महत्त्वाची भूमिका साकारतोय.
बरोबर.
काय वाटतं, काय फिलिंग आहे सध्या?
खरंच अर्थात कालचा सोहळा जो झाला त्याबद्दल तर म्हणजे मी स्पीचलेस आहे. मला म्हणजे कलाकार म्हणून कधी अपेक्षा केली नव्हती की आपल्या सिनेमाला एवढा, आपल्या सिनेमाच्या ट्रेलर लॉन्चसाठी कधी कधी एवढा भव्य दिव्य सोहळा होईल आणि त्यातनं प्रेक्षकांचं आपल्याला एवढं प्रेम मिळेल. अर्थात ते एक स्वप्न प्रत्येकाचं असतं, पण ती स्वप्नपूर्ती झाली असं म्हणायला हरकत नाही. आजही आजचा दिवसही खूप स्पेशल आहे, कारण की आज रायगडावर महाराजांच्या शिवतीर्थावर आज त्यांच्या पालखीला खांदा देण्याचा, हातभार लावण्याचा मला संधी मिळाली. त्याबद्दल मी स्वतःला खूप लकी समजतो. इथे या पवित्र रायगडावर येऊन आम्ही आमच्या शूटिंगची सुरुवात केली होती. आमचा पहिल्या दिवसाचं शूटिंग इथेच झालं होतं आणि आज ज्यावेळी आमचा सिनेमा आता रिलीज होणार आहे त्याआधी देखील आम्ही महाराजांचे आशीर्वाद घेऊन पुढची वाटचाल करतोय. तर मला असं वाटतं महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेतच. तुमच्या सगळ्यांचाही आशीर्वाद आणि प्रेम असू देत.
तुझी या भूमिकेसाठी निवड करण्यात आली, सो म्हणजे एवढ्या कलाकारांमधून आपल्याला निवडण्यात येतं तेव्हा ते एक काहीतरी वेगळं असतं, आपल्यात काहीतरी वेगळं पाहिलेलं असतं डिरेक्टरने.
हो, होय, होय.
सो ते काय आहे नेमकं?
मला असं वाटतं की अनेक कलाकारांच्या लुक टेस्ट करून झाल्या आणि I think ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कोणालाही मिळते त्यावेळी प्रत्येक कलाकार हा आपल्या वतीने आपलं सर्वस्व पणाला लावून तो जो काही अभिनय असेल किंवा सगळ्या गोष्टी करत असेल, पण मला असं वाटतं कुठेतरी दादांनी माझा प्रामाणिकपणा, माझी पाहिलेली मेहनत आणि हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की अर्थात इतर सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर ज्यावेळी ह्या गोष्टींचाही त्यांनी विचार केला असेल, त्यामुळेच कदाचित त्यांनी माझं सिलेक्शन केलं असेल आणि त्यामुळे मला छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करण्याचं सौभाग्य लाभलं.
क्या बात आहे. जसं तू म्हणालास की तुमचा पहिला सीन हा रायगडावरच शूट झाला होता. प्रात्यक्षिक सेट असतो एक आणि एक म्हणजे आपण एक मेकॅनिक तयार करतो आणि एक प्रात्यक्षिक आपण जेव्हा या गडावर वगैरे करतो शूट, ती एक वेगळी फिलिंग असते, एक ती तिकडची एनर्जी आपल्या प्रत्यक्षात उतरत असते.
हो, हो. फिलिंग असते. हो, हो.
सो तेव्हाचा शूट करतानाचा अनुभव कसा होता?
यावेळी पहिल्यांदा ज्या दिवशी रायगडावर शूटिंग करायला आलो, मी खरंच सांगतो तुम्हाला, मला आजही तेच वाटतं. मला आजही वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं आजही अस्तित्व या रायगडावर आहे.
मस्त
त्यांची एनर्जी तुम्हाला सगळ्यांनाही फील झाली असेल.
जाणवत
एक वेगळ्या प्रकारचं वातावरण आहे आणि आपल्या पाठीशी कोणीतरी उभं आहे असं सातत्याने वाटत असतं. सकाळी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर मला पहिलं त्यांचं दर्शन घेताना मला असं वाटलं की की ते आहेत आपल्या पाठीशी, यापुढे आपल्या आयुष्याचा प्रवास खूप सुरळीत होणार आहे आणि आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, कारण जोवर ते आपल्या पाठीशी आहेत. अशा प्रकारची एक भावना इथे आल्यावर येते. आणि खरंच ह्या सिनेमातून एकतर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणं, त्यातनं हे सगळे गडकिल्ले यांची पाहणी करता येते किंवा त्यांना तिथे जाऊन महाराजांचं दर्शन घेता येणं, हे खरंच खूप मोठी आणि सौभाग्याची गोष्ट आहे.
क्या बात.
आणि ते सौभाग्य मला लाभलं आहे, त्यासाठी मी महाराजांचे, दिग्पाल लांजेकरांचे खूप खूप आभार मानतो.
क्या बात. शूट करताना प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात असा एक मुमेंट असतो, तो सिनेमा पर्टिक्युलर शूट करताना की एक असा मुमेंट असतो की आपण त्या इतिहासात जाऊन पोहोचतो कुठेतरी, आपण त्या म्हणजे ही मुमेंट आता आपण इतिहासात पोहोचलोय असं आपल्याला फील होत असतं.
हो,
सो तुझ्यासाठी असा पर्टिक्युलर कुठला सीन होता की मला असं वाटलं मी आता इतिहासात जाऊन आलो किंवा मी ते अनुभवलं सगळं?
अनुभवलंय. अर्थात मी वारंवार एका प्रश्नाचं सातत्याने उत्तर देतो, ते म्हणजे ज्या पद्धतीने आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत शिरण्यासाठी जी आमची प्रोसेस होती, ते अर्थातच त्या वर्कशॉपमध्येच आमचा जो काही प्रवास होता तो म्हणजे दिग्पाल दादा आणि आम्ही बसून सातत्याने चर्चा करायचो आणि त्या त्या काळात जाण्याचा प्रयत्न करायचो.
वर्कशॉप होते.
म्हणजे ज्यावेळी शंभू महाराज 2 वर्षाचे होते त्यावेळी त्यांच्या आई वारल्या, त्यावेळी त्या लहानशा बाळाला काय वाटत असेल. मग ज्यावेळी ते किशोरवयी, ज्यावेळी ते 9 वर्षाचे होते, महाराजांसोबत आग्र्याला गेले, येताना मथुराला महाराजांना त्यांना सोडून यावं लागलं. ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या बालवयात त्या बाळावर त्याच्या सभोवताली घडत होत्या.
काय
त्यांची मनस्थिती काय असेल, किंवा त्या क्षणी महाराजांनी किती मोठं मन करून किंवा आपल्या हृदयावर दगड ठेवून त्यांना सोडून आले असतील, किंवा मग त्यानंतर ज्यावेळी ते छत्रपती झाले त्यावेळी त्यांना आबासाहेब गेले ह्या गोष्टीचं दुःख असेल, मग ते छत्रपती झाल्यानंतर जर त्याचा आनंद त्यांना कसा झाला असेल की नसेल झाला, आणि स्वराज्याची जबाबदारी असेल, त्याहून त्याच्या पुढे जाऊन ज्या काही मोहीम त्यांनी राबवल्या त्या त्यावेळी त्यांची मनस्थिती काय असेल, आणि मग नंतर अर्थात बलिदानाचा प्रश्न, त्यावेळी त्यांची असणारी मनस्थिती, त्यांची सभोवतालची परिस्थिती, त्यांची मानसिकता, या सगळ्या गोष्टींचा आम्ही ज्यावेळी खोलवर अभ्यास करत होतो त्या त्यावेळी त्या त्या क्षणी आम्ही आमच्या परीने त्या इतिहासाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो, तो इतिहास जगण्याचा प्रयत्न करत होतो.
क्या बात है.
त्यामुळे प्रत्येक सीन करताना आम्ही ऑलरेडी एक आपण व्हिज्युअलाइज करतो ना, आम्ही ते सगळं प्रिपरेशन करताना आम्ही ऑलरेडी त्या गोष्टी त्या इतिहासात जाऊन ते व्हिज्युअलाइज केल्या होत्या, म्हणून सेटवर ते करताना त्या क्षणासाठी का असेना आम्ही त्या काळात जगतोय असंच आम्हाला वाटायचं.
क्या बात है. म्हणजे एक पाऊल पुढे तुम्ही प्रत्येक सीनला जात होता असं म्हणायला हरकत नाही.
पुढे म्हणण्यापेक्षा मागे मागे जे छत्रपतींनी जी पावलं टाकली आहेत त्या पावलांवर पाऊल ठेवून आपण तिथलं आपल्या कलेच्या क्षेत्रातलं एक पाऊल पुढे कसं टाकतोय तर त्याचा प्रयत्न आम्ही केला आहे.
हा, पण म्हणजे त्या इतिहासाच्या एक पाऊल पुढे. हां हां, एक पाऊल पुढे. हां, तेच. क्या बात आहे, क्या बात आहे. जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील?
तुम्हा सगळ्यांना फक्त एवढंच सांगू इच्छितो की आपले छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगाला माहिती आहे, पण कुठेतरी मला असं वाटतं की काळाच्या ओघात छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाला आपण आजवर तो न्याय देऊ शकलेलो नाही आहे. मला असं वाटतं की आता ही आपली जबाबदारी आहे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास देखील जगभरात पोचवण्याची. आणि अर्थात ज्यांच्यामुळे आपण आज मान ताट करून चालतो, ज्यांचं नाव घेतलं की आपली छाती फुलते, रक्त सळसळतं, असे आपले राजे आहेत, त्यांचा हा सिनेमा येतोय. त्यामुळे आपण सगळ्यांना आग्रह आणि विनंती करावी आणि सिनेमागृहात जाऊन त्यांचा हा इतिहास पाहावा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you.